आजच्या व्हिडिओमध्ये आपण मक्याची कुरकुरीत भजी बनवणार आहोत. तर ही भजी बनवण्यासाठी मी इथे दोन मक्के घेतलेली आहे. हे स्वीट कॉर्न आहेत. तर सर्वात आधी आपल्याला या मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी चाकूच्या मदतीने या मक्याचे दाणे काढून घेत आहे. चाकूच्या मदतीने काढल्यामुळे हे सहज निघतात. आता याच प्रकारे आपल्याला दोन्ही मक्याचे हे दाणे काढून घ्यायचे आहेत. दाणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामधले अर्धे दाणे पेस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे या दाण्याचा दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण दरदरा वाटण तयार करून घेतलेलं आहे अर्ध्या दाण्यांचं. आता आपल्याला हा वाटण यामध्ये टाकून घ्यायचा आहे, हा पेस्ट. आणि त्याचबरोबर यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर बेसन इथे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. मी त्याआधी एक वाटी टाकलेली आहे, आणखीन थोडंसं टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कापलेल्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हळदी पावडर टाकायची आहे थोडीशी. त्याचबरोबर मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चमचपेक्षा कमी आणि मीठ टाकायचे आहे चवीनुसार. मी ते अर्धा चमच मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून बेसन याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. बघू शकता तुम्ही हे जे मक्याचे दाणे आहेत ते असे दाणे दाणे नाही दिसले पाहिजेत, असं बेसन आपल्याला ॲड करायचं आहे. म्हणजे या दाण्यांना बेसन पूर्ण कव्हर झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. पाणी पण थोडं थोडं करून टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण कांदे भजी वगैरे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडासा बेसन आणखी टाकून घेऊया, कारण बघू शकता तुम्ही दाणे दाणे दिसत आहेत, ते दाणे दिसायला नकोत, म्हणजे ते दाणे पूर्ण कव्हर झाले पाहिजे बेसनने. तर आता आपण याच्यामध्ये थोडासा बेसन आणि थोडंसं पाणी आणखीन टाकलेलं आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता आता हा तयार झालेला आहे. आता आपल्याला याची भजी तळायची आहेत. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल छान असा गरम झालेला आहे. मीडियम गॅस करून आपल्याला ही भजी फ्राय करून घ्यायची आहेत, तळून घ्यायची आहेत. बघू शकता या प्रकारे.
ज्या प्रकारे आपण कांदे भजी वगैरे बनवतो त्याच प्रकारे बनवायचे आहेत आपल्याला हे. बघू शकता तुम्ही. गॅस फुल गॅसवरती आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि मीडियम गॅसवरती फ्राय होऊ द्यायचे आहेत. आणि काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आणखीन आपण यांना काही वेळ फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. आता आपण ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता बघायलाच किती सुंदर छान असे कुरकुरीत दिसत आहेत आणि खायला पण हे छान असे चटपटीत कुरकुरीत लागतात. तर बघू शकता याच प्रकारे आता आपल्याला सर्व भजी बनवून घ्यायची आहेत. बघू शकता किती छान अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. आता याच प्रकारे आपण सर्व भजी बनवून घेऊया. सर्व भजी बनवून झालेली आहेत आणि बघू शकता किती छान असे crispy कुरकुरीत झालेले आहेत. हे खूपच चविष्ट लागतात. एकदा तरी ही मक्याची कुरकुरीत भजी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.